जेव्हा कोणीही नव्हता छातीशी तेव्हा रवी राणा होता पाठीशी, विसरलात का बच्चू कडू म्हणून?
हॉस्पिटलमधला फोटो आहे.
हॉस्पिटलमधला फोटो त्यांनी टॅग केला आहे.
त्या तुम्हाला भेटीला आलेले आहेत रवी राणा.
ते मी पण रवी राणाला भेटीला गेलो होतो. त्या पोस्टमध्ये टाकता येतं. रिडालोसमध्ये जेव्हा युतीनं आम्ही दोघंही लढलो होतो तेव्हा मला फोटो वापरून रवी राणा प्रचार करत होता पहिला, हे त्यांना विसरू नये. आणि आम्ही कोणाला विसरत नाही. तुमची जे भाषा आहे ना, आज नवनीत जिल्हा पाळण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असेल, रवी राणाचा आहे. त्यांची जी भाषा आहे, कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते आज ही वेळ आली नसती. या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला जाईन तर पडणारच आहे, तिसऱ्या नंबरवर जाईल. 1-1.5 लाखासाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाला राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, रवी राणा हे मुद्दामून करत आहेत त्यांना पाडण्यासाठी?
भाऊ, प्रकाश
तर ते मला नाही पाहता येईल असा म्हणजे, पण एकंदरीत त्यांच्या वर्तणुकीमुळंच हे जे काही आज जिल्ह्यात जे परिणाम आमच्या नवनीतजींना कारण नसताना त्यांना सामना करावा लागतो आहे आणि त्याचं मोठं वाईट खरं तर आज कधी कधी म्हणतं ना का एखादी सभा घेतली आणि एखाद्या शब्दानं माणसाला घरी बसवते, तसं रवी राणाच्या वर्तणुकीमुळं आज जे काही निर्माण झालेली आहे ही अवस्था, त्याचं मूळ कारण रवी राणा आहे.
भाऊ, आज प्रकाश आंबेडकर
विदर्भातही भाजपला फटका बसत आहे आणि ओव्हरऑल भारतात सुद्धा भाजप आणि भाजपच्या आघाडीला फटका बसताना दिसत आहे. काय सांगाल?
चंद्रपूर असेल, नागपूरमध्ये काटेची टक्कर आहे.
मला असं वाटतंय का झालेलं मतदान हे कोणासाठी प्लस आहे कोणासाठी मायनस आहे याचं काही आपण संशोधन करू शकत नाही. आखरी कुठल्या घटकाचं आणि कोणत्या पार्टीचं मतदान कमी झालं अजून काही ते निश्चित झालं नाही. त्याच्यानं आपल्याला असं नाही म्हणता येईल का कमी झालं मतदान म्हणजे BJPच्या माती पडन किंवा काँग्रेस तिथं निवडून येईल, असं काही आपल्याला अनुमान काढता येणार नाही. पण मतदान कमी झालं याचा अर्थ उत्साह कमी आहे लोकांमध्ये, उमेदवाराप्रती असणाऱ्या भावना ज्या आहेत त्या कमी आहे हे म्हणता येईल. का लोक एखादा उमेदवार असला तर मोठ्या ताकदीनं बाहेर निघतात आणि मतदान करतात, तर उमेदवाराप्रती आणि पक्षाप्रतीच्या भावना लोकांमध्ये, लोकमानसामध्ये कमी होत आहे हे स्पष्ट दिसत आहे.
देताना कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नसल्याचंही कुठेतरी बोललं जात आहे.
मला असं वाटते का कार्यकर्ता लोकसभेच्या निवडणुकीतला काही फार मोठा घटक विषय नसतं. कुठं काँग्रेसला विश्वासात घेऊन बळवंताची उमेदवारी झाली, कुठं रवी राणा नवनीत राणाची उमेदवारी, तर कार्यकर्त्याचे विचारा विरोधात जाऊनच उमेदवारी झाल्या ना. त्याच्यानं कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये संपलेला आहे. पक्षाला हे माहीत आहे का झेंडा कार्यकर्त्याला पकडावंच लागते आणि त्याच्यामुळं जी अरेरावी जे पक्षाच्या पक्षनेत्यांची असतं त्याचं भोगावं लागतं परिणाम, ते आता दिसत आहे तुम्हाला.
हो, टप्प्याचं जे मतदान तोच प्रश्न होता पहिले.
या
कोणता? हो, ते तुमचे उमेदवार आहेत दिनेश बूब आणि त्यांच्यावर गंभीर आरोप रवी राणांनी केलेले आहेत. जुवा खेळतात, दारू पितात, जाहीर सभेत आरोप केले आहेत. कसं पाहता?
तर राणांना इतक्या व्यक्तिगत खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करू नये. कसं आहे, ज्याचं घर मातीचं असते त्यानं दुसऱ्याच्या घरावर गोटे मारू नये. दिनेश भाऊ जुवा खेळते, दारू पितं, अशा प्रकारच्या खालच्या पातळीच्या टीका केल्या तर आम्ही जर चित्रपटातले सीन काढले तर तो पेतांनाच दिसतं डायरेक्ट. समाजमनावर काय परिणाम होईल हे पाहिलं पाहिजे. राणांना पातळी सोडू नये. शेवटचे 4-5 दिवस राहिले आहे तसं राहू द्यावं. आम्ही खोलात हात टाकायला गेलो तर प्रॉब्लेम होईल.
मोठा धक्का भेटलाय. वंचितच्या जिल्हाध्यक्षांनी बंडखोरी करत बळवंत वानखडे यांना पाठिंबा दिलाय. कसं पाहताय सगळ्याच्याकडे?
मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गाव स्तरावर होईल हा आखरी संशोधनाचा विषय आहे. आणि दोन्ही उमेदवार म्हणजे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं, काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे, तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखडेला पडणार, बळवंताचाही आंबेडकरलाही पडणार. अखेर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखडेच्या उमेदवारीला पळावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे.
का आंबेडकर?